नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
हो, देव माणूस आहे. वा वा वा, काय देव माणूस आहे तो. वा, देव माणूस माळ घातल्यावरच सिद्ध होतो असं काही नाही, त्याच्या कर्मावरून सिद्ध होतो. एका गावात नांदेड भागातून एक वारकरी पंढरपूरला निघाला आणि मुक्कामाला थांबला. माघवारीला चालला होता. माघवारीला लोक कमी जातात तर हा एकटाच चालला होता, दिंडी नव्हती. 5 वाजता एका गावात गेला, दिवसभर 40 किलोमीटर चालला होता. मग गावात मारुतीच्या थांबल्यानंतर मग दिवाबत्ती करायला काही मंडळी आले. राम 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 राम, कुठून आले? नांदेड. चालले कुठं? पंढरपूरला माघवारीला चाललो. मुक्काम आहे का? हो. थांबा थांबा, इथं मुक्काम करा, पाणी बिनी सगळी सोय इथं. दिवाबत्ती करणाऱ्याने दिवाबत्ती केली, निघून गेले. पण जेवायला चला कोणी म्हणलं नाही. नेमाने दिवाबत्ती करीत होते. वा. नंतर हरिपाठावाले आले. राम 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 राम, कुठून आले? नांदेडवरून आलो. चालले कुठं? पंढरपूरला. वारीला चालले? माघवारीला चाललो. बरोबर. रा रा मंदिरात थांबा, मुक्काम करा, इथं पाणी लवणी सगळी सोय, थांबा. निघून गेले. जेवायला चला हरिपाठावाले म्हणलेच नाही. नंतर भजने आले 9 ते 1. हा ताट भजन केलं, पुतळ्यान डोरल्यान पैजन साकळ्यान काय आडाम ताडामच म्हणत बसले. मग माथ्यातलंच म्हणले, गाथ्यातलं कमी म्हणले. 1 वाजता भजन संपलं, सगळे निघून गेले. चंद्रकांत भाऊ जेवायला चला कोणीच म्हणलं नाही. 1 वाजेपर्यंत 40 किलोमीटर चाललेला वारकरी उपवाशी, भूक लागली, ह्या ह्या अंगावर ह्या अंगावर ह्या अंगावर ह्या अंगावर, जे पोटात अन्नाचा कण नाही, पोटात कावळे ओरडू लागले. तेवढ्यात एक पेताड मनुष्य तिथं आला. रामराम रामराम, कुठून आले? नांदेडवरून. कुठं चालले? म्हणले पंढरपूरला माघवारीला चाललो. तुम्ही जेवलेत का? कोणी विचारलं? पेताडाने. त्यांनी बाबा दिवाबत्ती करणारे म्हणले 40 वर्ष झाले दिवाबत्ती करतो, पण जेवायला चला म्हणले नाही. हरिपाठावाले म्हणले 50 वर्ष झाले इथं हरिपाठ चालू आहे, जेवायला चालेल. भजने म्हणले रोज पंचपदी असती म्हणले, जेवायला चला म्हणले नाही. थांबा इथं. हायवेच्या कडाला एक हॉटेल होतं, तिथून 5 वडापाव आणले आणि वारकऱ्याला जेव घातलं, 2 बिसलरी दिल्या. खरा देव माणूस कोण? बोला. दिवाबत्ती करणारे, हरिपाठ करणारे का टाळ घोळून घोळून पीठ करणारे? बोला. अरे हे जर कळत नसल काही अर्थ नाही महाराज. हे भजन ते वंगाळवाने नरका जाणे चुके न असं आहे. थोडं जरी अंतकरण पाझरत नसल, दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. आपला पोरगा घरी जर जेवला नाही तर आईबापाला आवडत नाही. आईबाप म्हणते अरे बाळ्या का जेवला नाही? तुम्हाला पोराचं जेवढं वाटतं मग दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. एखाद्या मंदिर शास्त्र असं सांगतं, ग्रहस्थी माणसाने अतिथीला घेतल्याशिवाय जेवू नये.
ग्रहस्थीना एकेन न भुंजियात, गृहस्थी माणसाने एकट्याने जेवू नये. मग म्हणले हाय ना पप्याची आहे, हा अतिथीना सह भुंजियात, अतिथी सह जेवावं महाराज. वा, शास्त्र असं सांगतं, स्वयंपाक जर झाला तर दारामध्ये गोदोहन कालापर्यंत वाट पाहायची, आज अतिथी कसा आला नाही. एक गाय धार काढायपर्यंत जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ अंगणात उभं राहून वाट पाहायचं, आज माझं काय पुण्य कमी पडलं तेव्हा अतिथी माझ्या दारात आला नाही. विठ्ठल विठ्ठल. पण हा नियम कोणाला सांगावं? जे निदान आईबापाला तरी जेव घालते त्यांना सांगावं. जे आईबापालाही जेव घालीत नाही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. असो. आणि